कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फेअर असोसिएशनच्या पुरस्काराचे रविवारी वितरण. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फेअर असोसिएशनच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार गुरुबाळ माळी यांना जीवन गौरव, संतोष मिठारी यांना उत्कृष्ट पत्रकार प्रिंट मीडिया शहर, अशोक पाटील यांना उत्कृष्ट जिल्हा पत्रकार व ज्ञानेश्वर साळुंके यांना उत्कृष्ट पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया असे पुरस्कार जाहीर करण्यात आले. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते व दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कार्यक्रमात या पुरस्काराचं वितरण होणार आहे.
नमस्कार, मी Sudhakar Nirmale, Kolhapur district reporters welfare association कोल्हापूरचा संस्थापक अध्यक्ष. आमच्या या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण पत्रकार पाचशे पत्रकार या आपल्या पत्रकार संघटनेमध्ये जोडलेले आहेत. मग त्यामध्ये प इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्यामध्ये प्रिंट मीडिया आहे, डिजिटल मीडिया आहे, या सर्व माध्यमकर्मी या आपल्या पत्रकार संघामध्ये जोडले गेलेले आहेत. दरवर्षी आपण पत्रकार दिन व ग पत्रकार गौरव सोहळा दिन आयोजित करत असतो. आज ह्या वर्षीचा दोन हजार पंचवीस बारा जानेवारी रविवार दिना बारा जानेवारी रविवार दोन हजार पंचवीस रोजी संजय घोडावत विद्यापीठमध्ये आपल्या पत्रकार संघाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी आपल्या दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव साहेब अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत आणि आपल्या कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आपल्याला लाभलेले आहेत. आणि आपल्या पत्रकार या संघटनेच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर विराट गिरी साहेब, कार्यकारी संपादक ताज मुलानी साहेब, संजय घोडावतचे विश्वस्त विनायक भोसले साहेब आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. आपल्या या कार्यक्रमाचं संयोजन आपल्या संघटनेचे उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी साहेब, सचिव सुरेश पाटील साहेब, तसेच खजानीस सदानंद कुलकर्णी साहेब, तसेच संपादक आमच्या जागल्या स्मरणिकेचे प्राध्यापक रवींद्र पाटील साहेब यांनी केलेलं आहे. आणि आपल्या या पत्रकार संघटनेचे जे जीवन जिल्ह्यातले जे उत्कृष्ट पत्रकार सात जे जिल्ह्याचे आहेत त्यामध्ये जीवन गौरव पुरस्कार म्हणून गुरुबाळ माळी साहेबांना जाहीर करण्यात आलेला आहे. जिल्हा उत्कृष्ट पत्रकार शहरी संतोष मिठारी साहेबांना जाहीर करण्यात आलेला आहे आणि ग्रामीणचा अशोक पाटील साहेबांना जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचा लोकमत एटीन न्यूज ज्ञानेश्वर साळुंके साहेबांना जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच उत्कृष्ट सेवा पुरस्कार धनाजी गुरव साहेबांना जाहीर करण्यात आलेला आहे. उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कार दीपक आयतावडे साहेबांना जाहीर करण्यात आलेला आहे आणि सोशल मीडियाचा शिवाजी बोरे साहेबांना पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे मी आवाहन करीत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.